हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता मी परत एकदा भाजी आणलेली आहे मार्केटमधून, येताना खाऊ आणलेला आहे मुलांसाठी वगैरे, आणि भाजी पण घेऊन आलेली आहे. तर मुलांसाठी ते मला ते हे दिसलं, थोडंसं वेगळं होतं, थोडंसं चिप्सपेक्षा वेगळं होतं ते, आणि बाकरवडी हे असं आणलं कारण पोरांना आवडतं चहासोबत खायला ना, आपलं पण ते कधी कधी तोंड चालू असतं. तर चिप्सपेक्षा हे म्हणजे घरच्या घरी असं बनवलेलं ते चांगले. आमच्या इथे एक मार्केटमध्ये एक सुरू झालं आहे नवीनच, तर तिथलं टेस्टसाठी आणलं होतं मी. तर बघू आता आवडलं तर परत, मुलांना आवडलं तर परत आणेल. तर भाजीसाठी मी वांगं आणलं होतं आणि मी आणले होते खाऊ, परत मिस्टरांनी पण खाऊ आणलं, त्याच्यामुळं म्हटलं आता मी आणलं होतं तुम्ही कशाला आणायचं. तर कधी कधी असं होतं ना, मी पण नाही आणत ते पण नाही आणत, आणि मग कधी कधी असं होतं की दोघं पण आणतो आम्ही, मग ते एकाच दिवशी हे होतं, रोज रोज एकाने एक, आज एकाने उद्या एकाने असं आणलं तर मग ते बॅलन्समध्ये तरी राहतं.
आज बनवणार आहे मी वांग्याचं भरीत आणि फ्राय राईस, दोन बनवणार, वांग्याचं भरीत आणि फ्राय राईस, तर दोन्ही पण रेसिपी बघणार.
इथं वांग मी भाजायला ठेवलेलं आहे गॅसवरती, तर आणि दुसरीकडं मला डाळ करायची आहे. आणि समीक्षा आणि वेदांचं असं चाललं की मम्मा आपल्याला हे पण बनव, म्हणजे काय ते म्हणतात शेजवान फ्राय राईस, खूप दिवस झालं बनवलं नाही तर ते बनव. तर डाळ ही मी अशी बनवते ही, तर खूप छान लागते. सगळं मिश्रण एकत्र टाकायचं, म्हणजे जे काय आपण डाळीमध्ये टाकतो, काय म्हणतात ते लसूण, आणि त्याच्यानंतर कोथिंबीर, मिरची, हिरवी मिरची म्हणा, कढीपत्ता म्हणा, जिरं, मोहरी, तेल, हळद, ते सगळं एकत्र टाकून घेते आणि त्यात गॅसवर ठेवायचं आणि ते छान परतल्यानंतर त्यामध्ये डाळ टाकायची. खूप छान होते, खूप चांगली लागते. एक नवीन पद्धतीने मी शिकलेली आहे. त्यानंतर पाणी वगैरे टाकून मग ती बनवायची, छान अशी होते. तर आता मी भाकरी वगैरे बनवून घेते. तर मागच्या वेळेस मी व्हिडिओ एक केला होता की रुपाली आणि आम्हाला सोबत राहायचं आहे की काय करायचं आहे, म्हणजे हा तुम्हाला मी सांगितलेलं तुम्हाला आवडेल का वगैरे, तर तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की मला हा आवडेल एकत्र राहायला, कारण आम्ही अगोदर पण एकत्र राहिलोच होतो आणि आता पण काय हे नसणार आहे आम्हाला राहायला एकत्र, कारण एकदा आम्हाला म्हणजे जर नवीन नवीन असतं तर मग काय नसतं, पण अगोदर आम्ही राहिलेलो आहे त्याच्यामुळे आम्हाला अनुभव आहे एकमेकींचा पण, आणि माहीत आहे कसं आहे स्वभाव वगैरे सगळं माहीत आहेत, कसं मॅनेज करू शकतो हे पण आहे, आणि सगळ्या ह्या गोष्टी आहेत ज्या मॅच होतात. पण कधी कधी असं होतं ना की आपण ज्या गोष्टीवरनं मला एक कमेंट पण आली की ज्या गोष्टीवरनं तुम्ही वेगळे झालात परत तीच गोष्ट जर आता झाली तर मग काय होणार ह्याच्यामध्ये नाही का. हे पण मला रिअलाईज झालं की आपण ज्या गोष्टीवरनं वेगळं झालो होतं एक प्रकारे, आता कुठं थोडंफार चांगलं झालं आहे, म्हणजे थोडंफार कुठंतरी म्हणजे तेव्हाच झालं होतं पण चांगले आहेत आता, बॉन्डिंग वगैरे चांगले आहेत, बोलतात वगैरे, ये जा आहे. कधी सणावारा वाराला बड्डे वगैरे असला तर एकत्र जेवण वगैरे असतं, सगळं असतं, सणावाराला एकत्र येतो, चांगलं आहेत. भावाभावांचं पण चांगलं आहे आणि जावाजावांचं पण चांगलं आहे. परत एकत्र राहून परत तेच तेच कशाला म्हणजे हे करायचे. आता राहायला तर राहू शकतो आम्ही कधी पण कसं पण, पण कसं आहे की परत थोड्यावरनं नको काय व्हायला की पहिल्यासारखं जसं प पहिलं झालं होतं. पहिलं मी सांगितलं नाही की काय झालं होतं, कसं झालं होतं, पण ते पहिले पाडे पंचावन्न नको, बरोबर. कारण पहिल्या ह्याच्यातूनच मोठा एकदम एक असा आघात बसलेला की जे ज्यामुळे एका कुटुंबाचे दोन तुकडे झाले होते आणि त्याचं सगळं ब्लेमिंग जे आहे ते माझ्यावर आलं होतं. घरच्यांनी सगळ्यांनी मला ब्लेम केलं होतं की नाही हिच्यामुळे, म्हणजे सगळ्यांना माहीत आहे की कोणामुळं काय झालं, पण ते आपलं कारण एका हाताने टाळी वाजत वाजत नाही. जे जेवढं माझं चुकलेलं असेल तेवढं त्यांचं पण चुकलं, तेवढं त्यांचं चुकलं तेवढं आमचं पण चुकलेलं आहे. अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळं पण कसं असतं माहिती आहे का, घरामध्ये ना एकाला म्हणजे एकाला टार्गेट केलं जातं आणि परत त्याच त्याच गोष्टी नको व्हायला. जसं मागच्या वेळेस टार्गेट मी होते, म्हणजे मला सगळं ब्लेमिंग केलं होतं. गावाकडपर्यंत सगळ्यांनी माझ्यावरतीच टीका केली होती की नाही हिच्यामुळं झालं, हिच्यामुळं झालं. सगळीकडं म्हणजे आमच्या घरच्यांनीच केलं होतं की नाही माझ्या घरच्यांपर्यंत म्हणजे फोन वगैरे गेले होते. तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तेव्हा की माझ्या घरच्यांपर्यंत फोन गेले की तुमच्या पोरीने आमचं घर वगैरे हे झालं होतं, परत तेच तेच नको व्हायला असं होतंय. असं तर होणार नाही, कारण आपण काय कायमस्वरूपी एकत्र राहणार नाही आहेत. कधी ना कधी वेगळं व्हायचं, वेगळं व्हायचं म्हणजे आम्हाला ते माहीत आहे तारीख फिक्स कधी तुम आपल्याला वेगळं व्हायचं आहे. जास्तीत जास्त एक चार पाच महिने एकत्र राहायचं आहे, पण तरी पण असं वाटतं की नको कशाला विषयाची परीक्षा बघायला, आता वेगळं आहे तोपर्यंत छान गोड आहे. एकत्र आल्यानंतर पण जास्त काही हे नाही होणार आमच्यामध्ये, पण ते जे स्वीटनेस आहे परत तो आम्हाला डगळमळू द्यायचा नाही. म्हणजे जे गेलेला आलेला आहे परत नात्यामध्ये तर तो परत हे नाही करू द्यायचा. बरं आहे आपलं असंच, असं मला कमेंट पण आली होती. आणि म्हणजे नाही का दुरूनच डोंगर साजरे असं म्हणतात ते पण आहे. आणि एक वेगळी पण कारणं आहेत की आता रुपाली त्यांचं पण लवकरच रूम होईल, ते लवकरच जातील. आणि परत मग एक जर समजा घेतलं आपण एकत्र घर रा समजा राहायचं ठरलंच आणि परत रुपाली त्यांचं जर जायचं ठरलं तर ते आम्हालाच म्हणजे त्यांना सोडून नाही जावं वाटणार. म्हणजे एकत्र घर घेतोय म्हटल्यानंतर त्याचं पूर्ण हे गेल्यानंतर त्याचा एकाचा पूर्ण बोज जो आहे ते एकावरच येईल. त्याच्यामुळं मग असं वाटतं की नको, आपलं आहेत ते क कसं नाही कसं होईल, होऊन जाईल. जे आहेत दिवस ते कधी ना कधी जातील. आम्ही बघू आता ह्यांना रिक्वेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय की हा जो घर मालक आहे आमचा त्याला रिक्वेस्ट करण्याचा प्रयत्न करतोय की अजून थोडे दिवस जे आहेत ते आम्हाला ॲग्रीमेंट थोडंसं वाढवून घ्या आणि बघू मग परत नंतर तर मग आहेच. आणि कर्जतला आल्यानंतर बघू आम्ही एकत्र येऊच, कर्जतला ते एकत्र येतोच कधी दिवाळीत म्हणा, कधी उन्हाळ्यात एकत्र गेलो तर एकत्र आहे म्हणा, तेव्हा मग एकत्र राहायला भेटेल. काही दिवसापासून म्हणजे दोन वर्ष झालं मला काही भेटलं नाही एकत्र राहायला ना दिवाळीला ना उन्हाळ्यात. पण आता बघू पुढचे काही सगळे दिवस सारखे नसतात, तर आता बघू काय होतंय ते. तर असं होतं की जाऊ दे आता काय. <laughs> तर आता चला, इथं माझी भाजी डाळ पण झालेली आहे आणि इथं वांगं झालं, त्यामध्ये ते मी कापलं छानपैकी, त्यानंतर त्याला फोडणी वगैरे देते आणि कांदा टोमॅटो टाकून वगैरे त्याची भाजी पण झालेली आहे. दुसरीकडे आता मी घेतलेलं आहे सेज शेजवान राईस बनवायला घेतलं आहे, त्यासाठी भाज्या वगैरे चॉप करून घेतल्यात आणि एका कढईमध्ये मला या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्यात. अगोदर पण मी बनवलेलं, पण समीक्षाला खूप दिवस झाला होतं की तिला चा असं चटपटीत खाऊ वाटतं, मम्मा हे बनव ते बनव. आणि आता श्रावण सुरू झाला आहे ना, तर मुलांना म्हणजे श्रावण संपत आला, एक महिना मुलांनी काढलं, म्हणजे आम्ही नाही नॉनव्हेज खाल्लं तर त्यांनीसुद्धा नाही नॉनव्हेज खाल्लं, की त्यांना पण वाटतंय की नको आता मम्मी पप्पा जे खात नाही ते आपण पण कशाला, घरात बनतच नाहीत आणि बाहेर पण नाही त्यांना आणून देत किंवा काय, मग घरातच काहीतरी चटपटीत वगैरे बनवायचं, ते जे सांगतील डिश वगैरे ते बनवायचं चाललेले. तर तिचं चाललं की मम्मा आपल्याला हे बनव, तर म्हणलं आता चला बनवूया. आणि खूप दिवस झालं बनवलं नव्हता, त्याच्यामुळं पोरांचं पण होऊन जाईल आणि आपलं पण. तर आपल्या सगळ्या व्हेजिटेबल ज्या आहेत त्या छान श हे झालेल्या आहेत, वाफून वगैरे झालेल्या आहेत. आणि आता मी याच्यामध्ये भात टाकून घेते. शेजवान राईस आपल्याला बनवायचा आहे. तर एवढा भात झाला की सगळ्यांनी खाल्ला तो शेजवान राईस, कारण खूप दिवसानंतर बनवतो म्हटल्यानंतर जी रेसिपी आपण खूप दिवसानंतर बनवतो ना ती छान सगळेजण आम्ही खातो आणि एक छोटंसं जरी काय असलं तरी सगळ्यांना वाटून वगैरे देतच असतो, त्यालाच तर फॅमिली म्हणतात. तर आता चला आपला झालेला आहे स्वयंपाक आणि सगळं झालेलं आहे, भरीत झालेली आहे, डाळ झालेली आहे, शेजवान राईस इथं झालेला आहे आणि आम्ही बसलेलो आहे जेवायला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.